भावी पिढी शिवरायांचे विचार रुजवण्यासाठी आणि राजमाता जिजाऊ यांच्या संस्काराच्या प्रचार प्रसारासाठी पीपल्स हेल्पलाईनच्या पुढाकाराने राजमाता जिजाऊ संस्कार महोत्सवाला प्रारंभ करण्यात आले आहे. या अभियानाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त धर्माधिकारी मळा सावेडी येथील ग्रीन पार्क येथे नवविवाहित दाम्पत्य प्रिया दांगट व अनिकेत दांगट यांच्या हस्ते करण्यात आले. या अभियानाच्या माध्यमातून आपल्या भविष्यातील पिढीला राजमाता जिजाऊ यांच्या संस्काराने उत्तम संस्कार देण्याचे आवाहन केले जाणार आहे. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करून या अभियानाचे प्रारंभ करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट कारभारी गवळी, अशोक सब्बन, वीरबहादूर प्रजापती, शाहीर कान्हू सुंबे, हरिभाऊ दांगट, रंजना दांगट, कोंडाबाई दांगट, पूजा पाटील, पूजा शिंदे, सुनीता गवळी, संध्या पवार, योगिता शेटे, रोहन बोरा, आप्पासाहेब ठाकर, गोरक्षनाथ दांगट आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या नगरच्या ग्रीन पार्कच्या चौकामध्ये आम्ही नव्याने हे जे दाम्पत्य आहे प्रिया दांगट आणि अनिकेत दांगट यांच्या पुढाकाराने या ठिकाणी राजमाता जिजाऊ संस्कार महोत्सव आम्ही सुरू केलेला आहे. देशामधला हा पहिला संस्कार महोत्सव या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आमचा मुद्दा असा आहे की आज मानवजातीसमोर दोन फार महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न जो आहे, सार्वजनिक जीवनामध्ये नीतिमत्ता ढासळली आहे आणि अशा वेळेला घराघरामध्ये संस्कार झाले पाहिजे मुला माणसांवर, त्याच्यामधून नव्याने शिवाजी महाराज तयार होतील, राजमाता जिजाऊ तयार होईल आणि त्याच्यामधून मानवजात नक्की प्रगती करेल. दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न आहे. म्हणून झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे, जलसंधारणचं काम केलं पाहिजे आणि घराघरामध्ये त्या संदर्भातली जागृती केली पाहिजे आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अनिकेत आणि प्रियाने या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांना पुष्पहार घालून असा निश्चय केलेला आहे की त्यांच्या घरापासून संपूर्ण समाजामध्ये राजमाता जिजाऊ यांचं संस्कार जे आहेत ते घरापासून सगळ्या समाजामध्ये जाण्यासाठी.
जय शिवराय. जसं आता गवळी सरांनी सांगितलं की देशातला हा पहिला कार्यक्रम असा असेल की जे संस्कार कार्यक्रम म्हणून ठेवलेला आहे. तर सर्वात पहिले मी गवळी सरांना धन्यवाद म्हणतो की आम्हाला ही इथं थांबण्याची आम्हाला ही संधी दिली. सगळ्यांना माहिती आहे, जे छत्रपती शिवाजी महाराज आहे, ज्यांना घडवलं आहे ते आपले राजमाता जिजाऊ माता आहे. तर त्यांच्यावर जे संस्कार त्यांनी लावले, तर त्या संस्कारामुळे आज पूर्ण देशभरात जे सगळ्यात महान राजे म्हणून आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून, तर त्यांना ओळखले जातात. तर इथून पुढं आता आमचं लग्न आत्ताच काही एक दोन दिवसा पहिले झालेलं आहे. इथून पुढं आम्ही पण जे आता पुढं काही आमचा संसार जो चालू होईल, तर इथून पुढं मी माझ्या बायकोला पण एवढं सांगेल की जे इथून पुढची जी पिढी राहील तर त्यांना पण जो संस्कार लावला जाईल तो राजमाता जिजाऊ मातासारखे संस्कार लावण्याचे प्रयत्न केला जाईल. आता आपण त्यांच्या बरोबरी, आपली बरोबरी त्यांच्यासोबत करण्यासारखं आपण एवढे मोठे मनुष्य नाही आहोत, पण त्यांच्यासारखे पावलं आपण त्यांच्या पावलावर पावलं ठेवून पुढे जाण्यासारखं आपण थोडं प्रयत्न करू शकतो. आणि बाकीच्यांना पण मी सगळ्यांना यांना एवढं सांगेल की सगळ्यांना आपण तशी जर का वागणूक दिली, तसे संस्कार दिले तर नक्कीच कोणी ना कोणी तेवढं चांगलं कार्य करू शकतं, जेणेकरून आपल्या देशात अजून काही चांगलं घडू शकतं. एवढं म्हणून मी माझे दोन.
प्रिय.
तर जसं गवळी सरांनी सांगितलं तसंही राजमाता जिजाऊसारखे संस्कार आम्ही आमच्या मुलांवर देणार. धर्माबद्दल त्यांना सगळी माहिती, आपण कुठून आलो, कसं आलो, आपला हिस्ट्री काय होतं, हे सगळं आणि हे सगळे संस्कार देऊन आम्ही आमच्या मुलांना मोठे करणार. इथून पुढं म्हणजे माझी अशी आहे की बाकी सगळ्या मुलांना सुद्धा हे सगळी माहिती असावी, आपल्या हिस्ट्रीबद्दल माहीत असावं सगळं, म्हणजे त्यांना महत्त्व कळतं की आपण कुठून आलो, काय झालं. आणि हे सगळे संस्कार सगळ्या पुढच्या येणाऱ्या पिढींवर असावे, हेच आम्ही आता प्रयत्न करणार इथून पुढे.
अनिकेत आणि प्रिया इथून पुढे जे त्यांच्या मुलांवर जे संस्कार जिजामाता आणि शिवाजी महाराजांनी, जिजामातांनी ज्या शिवाजी महाराजांवर संस्कार घातले ते संस्कार आपल्या मुलांवर घालायचा प्रयत्न करतील आणि बाकी समाजाने पण आपल्या मुलांवर त्यांच्यासारखे संस्कार घालावे आणि आपला Maharashtra घडवावा, हीच माझी इच्छा आहे.